Anjangaon तालुक्यात अंगणवाडीची दुरावस्था. नारायणपूर येथे अंगणवाडीत गुरांचा गोठा. महाराष्ट्र शासनाने मुलांच्या शैक्षणिक सर्वांगीण विकासाकरिता अनेक योजना राबवित असताना एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याच्या अधिपत्याखाली असलेल्या अंजनगाव सुर्जी पंचायत समितीच्या अंगणवाडी केंद्र नारायणपूर कापूस तळणी या ठिकाणी चक्क अंगणवाडीला गुरांचा गोठा असल्याचं दिसून आलंय. या कार्यातील सर्व साहित्य हे गायब असल्याचंही तक्रार करते वन्यप्राणी मित्र सामाजिक कार्यकर्ते अरुण शवाने यांनी सर्व प्रकरण उघडकीस आणले आहे. याबाबतची तक्रार त्यांनी संबंधित एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या समोर सर्व घटनास्थळाची पाहणी केली आहे. कापूसतळणी ग्रामपंचायतीचे सचिव, सरपंच, संबंधित अधिकारी व ग्रामपंचायतीचे सदस्य श्री किशोर खडसे, तक्रारकर्ते पक्षीमित्र अरुण शवाने यांच्यासह सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून दप्तर दि- दीर्घकाई करणाऱ्या संबंधितांवर कारवाईची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. यावरून हे स्पष्ट होत आहे, पंचायत समिती अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी प्रशासनाचा लाखो रुपये पगार घेणारे अधिकारी आपल्या कार्यालयात करतात तरी काय, असे अनेक प्रश्न जनतेकडून बोलल्या जात आहेत. काही नागरिकांनी अशी शंका निर्माण केली आहे की ग्रामीण भागातील अंगणवाडीतील पोषण आहार यामध्ये भ्रष्टाचार होत असून याकडे संबंधित अधिकारी भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या पाठीशी असून आर्थिक संबंधांमुळे प्रकरण दडपवत असल्याचंही नागरिकांचं म्हणणं आहे. प्रकरणाची चौकशीची मागणी नागरिकांनी केली आहे. Maharashtra Star News One chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.